गुड मॉर्निंग सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर काल हे मोड आपण छान असे तयार करण्यासाठी ठेवले होते. बघूया कापडामध्ये कसं कसं झालेत ते. छान झाले असणार आहेत कारण मी नेहमी याच पद्धतीनं करत असते. तर बघू शकता मस्त असे एकदम छान आलेत मोड, एकच नंबर. आणि जास्त पण मोठे मोठे मोड म्हणजे आज थोडंसंच घातलं आहे ना तर आजच्या पुरती एवढीच भाजी करायची, जास्त अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपर्यंत ते मोड जास्त वाढवून द्यायचे नाहीत, म्हणजे आपल्याला जे काही त्याचे फायदे असतात ना तर ते मिळतात. कधी कधी मी भाजून पण करत असते, पण आज मी कुकरला लावणार आहे मोड हे. तर ह्यामध्ये पाणी घालायचं, खूप जास्त पण नाही घालायचं, मोड भिजतील इतपतच मी पाणी घातले बघा. आणि आता यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि मीठ घालायचे, आपल्या चवी चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि हे सगळं छान असं मिक्स करायचं आहे. आणि कुकरची एकच शिट्टी काढून घ्यायची. काय होतं माहिती आहे का, असं केल्यामुळं जे मोड असतात त्याचं ते वरचं जे टरफल आहे ना तर ते टरफल निघून येत नाही आणि छान असे मोड व्यवस्थित मस्त शिजतात. एकच शिट्टी देणार आहे, वरती झाकण वगैरे काहीच नाही लावणार, म्हणजे डब्यावरती कुकरला डायरेक्ट असं झाकण लावून देणार आणि एक शिट्टी काढून फक्त घ्यायची आपल्याला. नमस्कार, मी राजश्री, हॅपी होम विथ राजश्रीच्या नवीन एका व्हिडिओ व्लॉगमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी आत्ता कुकरला मोड लावून दिलेले आहेत. काल मी भिजत घातलेले, ती कशी कशी आहे पद्धत माझी तर ती सगळी तुम्हाला ह्या दोन व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि आज छान मस्त अशी ना डब्यासाठी ती रेसिपी बनवते मी, म्हणजे मोडची. जशी रेग्युलरचं माझं असतं ना रुटीन त्या पद्धतीनंच हे सगळं आहे. फक्त एक की तुम्हाला ही रेसिपी मला दाखवायची, मी मोड कशी आणते वगैरे. कसं होतं बघा, गृहिणींना काही कामामध्ये असल्या म्हणजे काम करणाऱ्या बाहेर वर्किंग वुमन असतात त्यांना हे बाकीचं जास्त काय असं जमत नाही. म्हणजे ज्या ज्या गृह गृहिणी घरी असतात किंवा माझ्यासारख्या हाऊसवाईफ आहेत तर त्यांनी अशा मोड आणणं वगैरे हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या घरच्या घरी कराव्या, जेणेकरून आपण छान पद्धतीनं करू पण शकतो आणि अगदी कमी खर्चामध्ये. कमी खर्चामध्ये म्हणजे बाहेर जर मोड आणायला आपण गेलो ना तर एवढे एवढेच मोड ते वीस पंचवीस रुपये तीस रुपये असे सांगतात. त्यापेक्षा मग आपण भरपूर असे मोड घरच्या घरी आणू शकतो, ताजे ताजे आणू शकतो. आणि वेग आपण आणलेल्या कुठल्याही गोष्टीचं, आपण केलेल्या कुठल्याही गोष्टीचं ना आपल्याला एक जो आनंद असतो ना तो अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून मिळत असतो. आपण आपल्या मुलाबाळांकरता, नवऱ्याकरता, घरच्यांकरता जे काही करत असतो ना तर त्यातून आपल्याला एक मानसिक समाधान आणि सुखसुद्धा मिळत असतं. तर मी आता ना बाकीची सगळी बाहेरचं अजून क्लिनिंग वगैरे मी केलं आहे. बाहेर थोडासा पाऊस पडला आहे ते पण दाखवते तुम्हाला. आणि गार्डनिंगमध्ये म्हणाल तर मी जी आपली जास्वंदी असते, गुलाबी जास्वंदी, तर त्या जास्वंदीच्या झाडाला ना आठ दहा दिवसापूर्वी एक फवारा मारलेला आणि आज एवढी फुलं लागल्यात त्या जास्वंदीला. अगदी छोटंसं झाड आहे कुंडीमधलं, दाखवते तुम्हाला. चला, ही शिट्टी होते तोपर्यंत जाऊया बाहेर. पाऊस पडला आहे आणि मी सगळं हे झाडलोट वगैरे सुद्धा सकाळचं आवरले. पाला भरपूर येतो बारीक बारीक बारीक. आणि बघा हे मस्त असं आपलं इकडं ठेवलेत मी, थोडंसं इथं ना सावली असते त्यामुळे इकडच्या बाजूला ठेवलेत. आणि ह्या काल तयार केलेल्या कुंड्या, हा एक फण आहे माझ्याकडं मस्त असा, आणि ह्या छान छान अशा कुंड्या तयार केल्यात. तर इकडं दाखवते तुम्हाला, माझ्याकडं जास्वंदी आहे गुलाबी कलरची. तर ही बघा जास्वंदी आणि फुलं बघा किती लागलेत, मस्त. मी ग्रीन गार्डनचा जो वृंदावन स्प्रे आहे तर तो स्प्रे मारलेला एक दहा दिवसापूर्वी आणि कळ्यासुद्धा बघा किती भरपूर जास्त आलेत. म्हणजे ह्या झाडाला तसे तर जास्त असतातच, पण फवारा मार मारल्यामुळं अजून जास्त आलेत मस्त. आणि आता देवासाठी मी हे फुलं काढून पण घेणार आहे. आणि हे झाड मी आपल्या गार्डनमध्ये होतं, म्हणजे मिनी गार्डन जे आहे आपली लॉन, तर त्या लॉनमध्ये होतं साईडला, गुलाबी जास्वंदीच्या साईडलाच. तर ते हे झाड आहे आणि मस्त अशी मला आता फुलं मिळायला लागलेत. कळ्या बघा किती सुटल्यात आता, भरपूर सगळ्या फांदीला पाच सहा पाच सहा अशा कळ्या आहेत. हे बघा, रोजच्या रोज फुलं मिळणार आहेत मला मस्त अशी. तर ही आजच्या देवपूजेसाठी किती जास्त फुलं निघाली एका छोट्याशाच झाडाला, मस्त बघा. हा जेड प्लांट मला इकडच्या बाजूला ठेवायचा आहे, कारण जास्त पाणी चालत नाही ह्या झाडाला. मस्त बघूया आज दुपारी याच्या ह्या फांद्या मस्त अशा कट करायच्या आहेत मला, खूप जास्त ओझं झालं आहे ह्या झाडाला. कुकरची एक शिट्टी काढल्यानंतर काहीसा अशा पद्धतीनं ही मटकी शिजले, दाखवते पण तुम्हाला मी. तर ही बघा, मी अशी का शिजवते माहिती आहे का? बघा हा वरती इथं ते त्याचं जे टरफल आहे ते वर निघून नाही आलेलं, त्यामुळे मला कुकरला शिजवायला आवडते. अशी अगदी एक शिट्टी द्यायची, जास्त नाही शिट्ट्या करायच्या. म्हणजे मटकी आहे अशी राहते, ती फुटत वगैरे नाही, काहीच नाही. आणि जर अशीच आपण जर शिजवली ना म्हणजे कढईमध्ये वगैरे, तर त्याचे टरफल निघून वर येतात, मग ते काढत बसावं लागतं. मग हे सगळंच एका ह्याच्यामध्ये राहतं, म्हणून मला हे अशा पद्धतीनं आवडतं. म्हटलं चला तुमच्याबरोबर माझी ही ट्रिकसुद्धा शेअर करूया, मी कशी मटकीची भाजी करते ते.
अजून एक ह्या डब्यामध्ये ना कडीपत्ता मी ठेवला आहे, म्हणजे स्टोअर करून ठेवला आहे. जादाचा ज्यावेळी कडीपत्ता असतो म्हणजे गावाकडून वगैरे आणलेला किंवा बाजारातून जरी आणला मी जास्त असेल तर असाच जर ठेवला तर तो सुकून जातो. तर हा बघा इथे दाखवते सुद्धा तुम्हाला किती हिरवागार आहे बघा. सुकला आहे हा पूर्ण, पण अगदी हिरवा आहे. कारण हा काय करते मी स्वच्छ धुवायचा आणि एखाद्या सुती टॉवेलवरती पसरून द्यायचा फॅनखाली आणि अगदी रात्रभर मग मी ठेवून सोडते तसंच. तो पूर्ण सुकला की असा कडीपत्ता ठेवायचा स्टोअर करून, अगदी आपल्याला महिनाभर पंधरा दिवस मस्त छान असा हा जा चालतो. बघा हिरवा हिरवा गार आहे, सुकलाय वाळलाय तरी पण अगदी हिरवा आहे आणि वाससुद्धा छान असा राहिलेला आहे.
रोजच्या जेवणातील ज्या काही पातळ भाज्या असतात तर त्या टाईपचीच ही सुद्धा भाजी आहे.
मग असा हा डबा बंद करून आपण फ्रीजमध्ये ठेवायचा आणि वापरायचा.
तर इथं कढईमध्ये तेल ठेवले, हिंगाची पूड घातले, जिरं मोहरी आणि कढीपत्त्याची नॉर्मल आपण आपण जशी रेग्युलर फोडणी देतो तर तशीच फोडणी घालायची आहे, म्हणजे रेग्युलरचीच भाजी आहे. तर अशा पद्धतीनं. आणि कडीपत्ता बघा किती हिरवागार मस्त असा आहे, अगदी ताजा असल्यासारखा वाटतोय. तर इथं कांदा पण मी भरपूर असा कांदा घेतला आहे आणि माझ्याकडं कडीपत्त्याचं झाड आहे, छोटं आहे, त्यामुळं मग मला तेवढं जास्त म्हणजे पानं नसतात त्याला, कुंडीमध्ये आहे त्यामुळं, म्हणून मग मी गावाकडून आणलं की असं स्टोअर करून ठेवत असते. तर इथं आपली रोजच्या वापरातीलच ही चटणी घातलेली आहे मस्त अशी. कांदा भाजून झाला आहे, आता लाल तिखट आणि शेंगदाण्याचं कूट जे की मी भाजून ठेवलं आहे बरणीमध्ये, तर दोन्ही घालायचे आहेत आणि चांगलं मस्त असं परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आहे आणि मग यानंतर मग यामध्ये जाईल आपली ही शिजवलेली मटकी, जी की आपण शिजवून हळद मीठ वगैरे टाकून शिजवलेली आहे. थोडंसं मीठ आणि साखर नंतर मी टाकणार आहे आणि आता ही मटकी सगळी टाकलेली आहे. पुन्हा एकदा छान असं परतून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये थोडंसं मी चव बघितली आणि थोडंसं मीठ टाकले आणि चवीसाठी थोडीशी साखर साखर टाकल्यामुळं ना थोडीशी भाजीची टेस्ट थोडीशी मस्त अशी होते. तर हे सगळं मिक्स करून घेतले, थोडंसं अगदी दोन तीन मिनटंच फक्त झाकण ठेवणार आहे, कारण मटकी ऑलरेडी आपण शिजवून घेतलेली आहे कुकरला आणि आता खळखळून छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता. पुन्हा एकदा मी असं आलटून पलटून खालीवर केलं आहे सगळं, तर मस्त अशी मटकीची भाजी तयार झालेली आहे आणि रेडी आहे खाण्यासाठी. तर ही डब्याची भाजी केली मी थोडीशी दरदरीत अशी. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी हे सुद्धा कमेंट करून सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीनं मटकी शिजवता, मोड कशा पद्धतीने आणता हे पण तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. सकाळी नऊ वाजेपर्यंत तरी डबा, जेवण वगैरे नाश्ता हे सगळं आवरल्यानंतर थोडंसं बाहेर मला असं काहीतरी म्हणजे झाडांमध्ये करायला फार आवडतं. मग साडेनऊपर्यंत तरी मी असं बाहेर काहीतरी कुंडांमध्ये इकडचं तिकडचं काहीतरी करत असते. तर आता या दोन झाडांना मला फवारा करून घ्यायचा होता, कारण अजून यांना जास्त अशा कळ्या येत नाही आहेत. तर म्हटलं चला दोन्ही जास्वंदी, एक पांढरी जास्वंदी आणि हा एक शोचं झाड आहे, छोटी छोटी बटनसारखी फुलं लागतात, तर त्यालासुद्धा मी मारले, कारण अगदी चांदणीसारखी मस्त अशी फुलं येतात ह्या वेलीला.
आणि मस्त अशी गुच्छेदार असं पूर्ण कुंडी भरली आहे ती. आणि ही आहे ही लाल जास्वंदी आहे, भरपूर अशी छान आली आहे, अगदी तरारून पानं वगैरे मस्त आले त्याची. अजून कळ्या सुटलेल्या नाही आहेत, म्हणून म्हटलं चला आता आपण पाऊस पडून गेला आहे तर लगेचच लागल्या हाताने आपण इथं पण फवारा मारून घेऊया, म्हणजे छान अशा यालासुद्धा एक आठ दिवसामध्ये मस्त अशा कळ्या यायला लागतील. आल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवते. आणि ही आपली ऑफिस टाईमची बघा मस्त अशी रोजच्या रोज मस्त फुलं येतात. कमळालासुद्धा एक फूल पांढरं लागलं आहे. आणि हा मनी प्लांटसुद्धा मला इथं काहीतरी करायचं आहे, त्या मनी प्लांटला थोडासा आधार देण्यासाठी, तर तो काढणार नाही आहे कोपऱ्यामध्ये, तसाच मी वाढू देणार आहे. बघणार आहे मला तिथं जास्त उन्हामध्ये वगैरे कसा येतो आहे काय. आणि हे झाड मला काढून घ्यायचं आहे कुंडीमध्ये, कारण इथं लॉनमध्ये खूप जास्त मोठं ते झाड बरोबर नाही वाटत, त्यामुळे लॉनचा आकार छोटा आहे आणि झाड मोठं वाटतं आहे तिथं ते. तर इथं काहीतरी शोभेची झाडं वगैरे मला लावायची आहेत अजून.
सकाळी साधारण साडेदहा अकरापर्यंत ड्रेस घालते मी, कारण काम करायला पण म्हणजे कन्व्हिनियंट होतं आपल्याला, म्हणजे सोयीस्कर असतं त्यासाठी. आणि मग त्यानंतर माझी सगळी घरातली कामं, क्लिनिंग वगैरे सगळं आवरलं, साफसफाई, स्वच्छता, बाकीची सगळी कामं आवरली की मग साडी वेअर करायची दिवसभरासाठी. आणि तर असं शेड्यूल असतं माझं. आणि आता सकाळचं माझं सगळं आवरल्यानंतर मी चेंज पण केला आहे आणि यानंतर तुमच्याबरोबर बोलत आहे. अशा पद्धतीचा होता आजचा व्हिडिओ व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. नवीन कोण असाल तर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की आपले जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला कंटेंट जर आवडला तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, जेणेकरून येणारे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑल नोटिफिकेशनला पण क्लिक करा, म्हणजे सगळे व्हिडिओ तुम्हाला पटकन आणि जेव्हा मी अपलोड करणार आहे तेव्हा लगेचच नोटिफिकेशन येईल. तर आजची रेसिपीसुद्धा आणि मोडं कशी आणायची ही जी माझी पद्धत आहे तीसुद्धा कशी वाटली हे पण कमेंट करून सांगा. आणि मी जे जास्वंदीचं झाड दाखवलं बघा कुंडीमधलं, तर आणि आत्ता लॉनमधलं एक मोठं झाड दाखवलं आहे मी तुम्हाला, तर ते कुंडीमधलं झाड आहे ना त्या मोठ्या झाडाच्या साईडला होतं, गुलाबी कलर, फेंट गुलाबी, डार्क गुलाबी आणि पांढऱ्या कलरची अशी तीन एक सलग होती झाडं. तर मी पांढऱ्या कलरचं आणि डार्क गुलाबी कलरचं आहे तर ते मुळीसहित काढून कट करून कुंडीमध्ये लावलेले आणि आज जी फुलं काढली ती त्याच झाडाची होती. तर ते गुलाबी झाडसुद्धा मला काढायचं आहे लॉनमधलं, कारण लॉन्च लॉनचा आकार खूप छोटा आहे आणि झाडं खूप मोठी आहेत, त्यामुळं ते दिसायला थोडंसं विचित्र दिसतं, असं म्हणजे चांगलं नाही वाटत ते. छोट्या लॉनमध्ये छोटी छोटी झाडं पाहिजेत आणि ते लावताना मला लक्षातच नाही आलं की, आणि जर कटिंग करून वगैरे म्हटलं तरीसुद्धा जागा जास्त जाते त्यामध्ये, त्यामुळं म्हटलं चला ते पण झाड मला काढायचं आहे. पण आत्ता कसं झालं आहे, रिमझिम पाऊस सारखा चालू झाला आहे आणि ते काढायला अजून मला तर काही जमनं झालं आहे.
आणि बघूया जेव्हा मी काढणार आहे ते झाड मुळीसहित उपसून आणि परत कुंडीमध्ये ज्यावेळी मी ना लावणार आहे ना दुसऱ्या कुंडीमध्ये, म्हणजे रिपोर्टिंग करायचं मला, जमिनीमधलं काढायचं आणि कुंडीमध्ये लावायचं, तर ते सुद्धा शेअर मी तुमच्याबरोबर करणार आहे. आजची रेसिपी बरीच सगळी सकाळची कामावरली, आज काही शूटिंग वगैरे काहीच केलं नाही, कारण सारखं सारखं तेच तेच काय दाखवायचं म्हणून म्हटलं चला आज फक्त रेसिपी दाखवूया. आणि थोडंसं मला गार्डनिंगमध्ये सकाळी सकाळी किंवा सायंकाळी असं मी पंधरा दिवसाला वगैरे असं जे काही फवारणी करत असते तर ते सुद्धा दाखवलं. एका लाल कलरच्या जास्वंदीला सुद्धा आज मी छान अशी फवारणी केली आहे. ग्रीन गार्डनचं जे माझ्याकडं आहे फवारा तर त्याची फवारणी केली आहे. आणि बघूया एक पंधरा दिवसामध्ये त्यासुद्धा झाडाला छान छान अशा कळ्या येतील आणि ते सुद्धा मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. तर मस्त असे माझे अनुभव जे काय असतात ते मी माझ्या व्लॉग थ्रू तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करत असते. आणि छान असा पावसाळा चालू झाला आहे, मस्त मस्त झाडं आली आहेत, छान छान फुलं लागायला लागलेत. जे काही मी छोटं छोटं मला शेअर करू वाटतं ना तर ते सगळं व्हिडिओमध्ये कॅप्चर करते आणि तुम्हाला दाखवते. तर चला व्हिडिओ कसा होतोय हे कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया उद्याच्याच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.